ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्था आणि बी एम ए ग्रुप यांच्या वतीनं संविधान गौरव दिनानिमित्त सातपूर पोलीस स्टेशनपासून संविधान गौरव रॅली काढण्यात आली. सदर रॅली स्वारबाबा नगर, राजवाडा, सातपूर कॉलनी या मार्गे जाऊन अंबिका स्वीट, अशोकनगर इथे रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रपुरुषांची वेशभूषा परिधान करून नागरिकांचे लक्ष वेधलं आहे. यावेळी अशोकनगर इथे संविधान प्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. संविधान प्रास्ताविकेचं वाचन स्वरा राहुल बच्छाव हिनं केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ भरीत यांनी केलं. सूत्रसंचालन भगवान भालेराव यांनी केलं. आभार यशवंत तेलोरे यांनी मानले आहेत. तर यावेळी आयोजक बी एम ग्रुपचे अध्यक्ष मोहन आडांगळे, राहुल बच्छाव, वाय डी लोखंडे, मधुकर खंडवी तसेच यशवंत भवरे, सतीश गांगुर्डे, ईश्वर जाधव, दशरथ गांगुर्डे, अण्णा गायकवाड, संतोष पेंढारकर तसेच अजय भरीत, गौतम कापुरे, चंद्रकांत भोळे, प्रमोद नरवडे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
बघितलं की या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक यांना समान वागणूक किंवा समान अधिकार या संविधानामध्ये देण्यात आले. परंतु आपण जर जर विचार केला की एक खेदाची गोष्ट अशी आहे की या संविधानाचं महत्त्व फक्त या भारतातील आंबेडकरवादी लोकांनाच समजलेलं आहे. कारण सव्वीस नोव्हेंबरला जरी बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं, परंतु त्याचा गौरव करत असताना फक्त आंबेडकरवादी संघटना किंवा जे आंबेडकरवादी सर्व लोक आहे हेच त्याचा स गौरव करत असतात. ही एक खेदाची गोष्ट आहे. कारण संविधानाने सर्व जाती धर्मांना एका ठिकाणी बांधून ठेवलं. प्रत्येक जाती धर्माचं लोकांचं कर्तव्य आहे, प्रत्येक समाज बांधवाचं कर्तव्य आहे की संविधानाचा त्यांनी गौरव केला पाहिजे. परंतु आपण जर बघितलं की फक्त आंबेडकरवादी लोक या ठिकाणी जास्त पुढाकार घेतात, परंतु यापुढे आपण असं समजू की सर्व समाजातील सर्व धर्मातील प्रत्येक बंधू भगिनी याचा गौरव करतील आणि संविधानाचं महत्त्व लोकांना पटवून देतील. आणि याच ठिकाणी आपण जर बघितलं की आपल्याला इथून पुढे जर काम करायचं असेल तर या संविधानाच्या अंगरीत राहून आपल्याला काम करायचं आहे. आणि आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आलात तर मी सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा संविधान.
खरं तर जरी मसुदा तयार करण्यासाठी सात सदस्यांची टीम होती, पण संविधान सभेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी टी टी कृष्णमाचारी यांनी संविधान सभेतील भाषणात ठणकावून सांगितलं की हे संविधान फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्याने त्यांच्या खांद्यावर पेललं. त्यांच्या तब्येतीची कशीही विचारपूस न करता त्यांनी हे संविधान लिहिलं. कारण त्या सहा सदस्यांपैकी दोन जण दिल्लीपासून दूर राहत असल्यामुळं आणि त्यांची तब्येत साथ देत न नसल्यामुळं ते येऊ शकले नाही. एकाने राजीनामा दिला, एक जण परदेशात निघून गेले.
एक जण राजकारणात गुंतून पडले आणि एकाचा मृत्यू झाला. सरते शेवटी ती पूर्ण जबाबदारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आली आणि ती बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान सर्वांना एकत्र बांधून ठेवणारं संविधान दिलं. खरं तर एखाद्या कुटुंबात दोन सुना आल्या तरी त्यांचं राहणं होत नाही. या देशामध्ये साडेसहा हजारापेक्षा जास्त जाती एका संविधानात बांधून ठेवणारी किमिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. त्यासाठी आमचे कवी मित्र म्हणतात, स्वातंत्र्य लाभ.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.